नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज तुम्हाला बघा मी पेपर कटिंग करून दाखवणार आहे 32 इंच छातीच्या मापाची. याच्या आधीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची आणि त्याचंच आज आपल्याला पेपरवरती माप काढायचं आहे. सर्वात पहिले इथे पेपर घेतलेला आहे आणि पेपर आपल्याला डबल करून घ्यायचा आहे, म्हणजे मागचा आणि पुढचा भाग आपला दोन्ही पण निघून जातो. उंची घ्यायची आपल्याला, आता उंची ब्लाऊजची आहे तयार 13 इंच, आपल्याला 1 इंच प्लस करायचं आहे. 14 इंचाला 2 मार्किंग करून घ्यायचे, आपली लाईन तिरकी जात नाही त्याच्यासाठी. शोल्डर आपल्याला इथे घ्यायचं आहे 5 इंच, पाठीमागचा गळा आहे 9 इंच, म्हणून मी 5 इंच शोल्डर घेतलेलं आहे. शोल्डरला हे बघा खाली पण आपल्याला 5 इंचाला मार्किंग करायची, म्हणजे आपली लाईन तिरकी जात नाही. हे बघा आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच. आता आपल्याला अपर चेस्टचं माप टाकायचं आहे. अपर चेस्ट म्हणजे आपण जे पहिलं हुक लावतो तिथे आपण टेपनी मोजतो त्याला अपर चेस्ट म्हणतात. आणि फुल बस्ट म्हणजे आपण जे कटोरीचा किंवा छातीचा भाग असतो त्याला फुल बस्ट म्हणतात. आता इथे मी 8 इंच घेतलेला आहे आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इथे कमरेची मार्किंग करून घ्यायची. कंबर आहे 26 इंच, त्याचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे 6.5 इंच. पाठीमागच्या टक्ससाठी आपल्याला 1 इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि त्याच्यापुढे आपण शिलाईसाठी 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे. लाईन मारून घ्यायची. पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे इथे 1.25 इंचाचा. आता इथे बघा जिथे आपण फिटिंगची मार्किंग केलेली तिथून आपल्याला अर्धा इंच आतमध्ये यायचं आहे. इथे आपल्याला मुंड्याचा आकार जोडायचा आहे. मुंडा आपण 5.5 इंच घेतलेला आहे, त्याचं आपल्याला निम्म करायचं आहे 2.75 इंच. तुम्हाला करता येत नसेल तर 5.5 इंचावर टेप पकडायचा, तिथून टेप डबल करायचा आणि त्याचा निम्मा करून घ्यायचं. ह्या पद्धतीने तिथे मार्किंग करायची. आपल्याला आता मुंड्याचा आकार द्यायचा आहे. पहिल्यांदा डायरेक्ट अशी लाईन ओढू नका, कारण का तिरकं वगैरे जातं. आपल्याला पहिल्यांदा असं डॉट डॉट करायचं आहे, टिंब टिंब द्यायचे पहिल्यांदा, त्याच्यानंतरच आपल्याला डार्क करून घ्यायचं. आता इथून बघा इथपर्यंतच आलेली आहे. हे बघा आपली लाईन इथपर्यंतच आली पाहिजे. अर्धा इंचाला आपण आतमध्ये आलेलो आहे तिथं. आता इथूनही पण खाली आपल्याला अर्धा इंच मार्किंग करायची आहे, म्हणजे काखेमध्ये ब्लाऊज अजिबात टाईट होत नाही किंवा काचत नाही किंवा फुगा येत नाही, चुन्या येत नाही. त्याच्यासाठी इथे बघा फिटिंगच्या तिथे अर्धा इंच किंवा पाव इंच खाली उतरायचं आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, आपला आर्महोल चेक करून बघायचा आहे. पूर्ण गोलाई आहे आर्महोलची 14 इंच. आपल्याला इथे बघा शोल्डरमध्ये शिलाईसाठी अर्धा इंच जातं, ते सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आर्महोल चेक करायचं आहे. आता डायरेक्ट आपण लाईन मारलेली आहे आर्महोलची, त्याच्यावरच टेप नाही पकडायचा, तिथून थोडंसं पाव इंच किंवा अर्धा इंच खाली घ्यायचं आहे टेप, कारण का आपण शिलाई तिथून घेत असतो नेहमी. आता इथे बघा हे भरलेलं आहे, हे बघा 7.25 इंच, परत एकदा दाखवते, हे बघा म्हणजे आपला आर्महोल एक साईडचा आहे 7 इंच, पूर्ण गोलाई 14 इंच, पण इथे भरलेलं आहे एक साईडचा 7.25 इंच. तर बघा कमी नको व्हायला, आता 6.75 झाला असता तर कमी झाला असता, काखेमध्ये ब्लाऊज टाईट झालं असतं. थोडंसं पाव इंच जास्त झालं तरी चालेल. बाजूचा मी पेपर कटिंग करून घेतलेला आहे. गळा रुंदी घ्यायची आपल्याला फक्त 2.25 इंच. आता गळ्याची उंची घ्यायची आपल्याला 9 इंच. आता वरती बघा शिलाईसाठी आपण शोल्डरमध्ये अर्धा इंचाची शिलाई घेतो, त्याच्यामुळे आपल्याला खालच्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. मागचा गळा आहे 9 इंच, पण मी 9.5 इंचाला मार्किंग करते. आता इथे थोडासा गळा मी डीप घेणार आहे. आता डीप गळा म्हणजे बघा 2.5 इंच असला तर तो आपला नॉर्मल गळा असतो. मी इथे 2.75 इंच घेतलेला आहे आणि लाईन मारून घेतलेली आहे. आता इथे बघा 1 इंचाला एक मार्किंग केली आणि 0.75 इंचाला एक मार्किंग केली. आता 1 इंचाला मार्किंग केली म्हणजे तो आपला नॉर्मल गळा आहे. आता 0.75 इंचाला मार्किंग केली तो म्हणजे थोडासा नॉर्मल डीप होतो. गोल आकार देऊन घेतलेला आहे, पण मी गळा नंतर कटिंग करणार आहे शिवायच्या वेळेस. आता आपल्याला टक्सची मार्किंग करायची आहे. तुम्हाला टक्सची मार्किंग करता येत नसेल तर पूर्ण हा कमरेचा भाग मोजून घ्यायचा आणि टेप असा ह्या पद्धतीने फोल्ड करायचा. त्याचा इथे बघा दोन्ही साईडला आपल्याला ह्या पद्धतीने अर्धा अर्धा इंचाची मार्किंग करून घ्यायची. आता उभा टक्स किती घ्यायचा हे लक्षात येत नसेल तर बघा पाठीमागचा गळा नेहमी किती आहे त्याच्यावर डिपेंड करतं आणि जितकं आहे त्या गळ्याच्या खालीच आपल्याला उभा टक्स घ्यायचा असतो. आता इथे मी उभा टक्स घेणार आहे 4 इंचाचा. आता इथे पण आपल्याला लाईन मारून घ्यायची आणि आपण दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच मार्किंग केलेली आहे, ती आपल्याला अशी पट्टीच्या साहाय्याने लाईन मारून घ्यायची.
आता ज्या वेळेस बघा आपण ब्लाऊज घालतो फिटिंगच्या तिथे बघा काही वेळेस ना थोडासा असा कॉर्नर किंवा कपडा खाली दिसतो, तो दिसू नये म्हणून आपल्याला इथे बघा थोडंसं अर्धा इंचाला मार्किंग करून घ्यायची. टक्स मारलेला आहे तिथपर्यंत आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. नंतर पुढे करणार आहे मी कटिंग, आत्ता नाही करणार कारण का आपल्याला पुढचा भाग पण तयार करायचा आहे, त्याच्यानंतरच आपण कटिंग करू. आता इथे बघा हा पेपर मी असा थोडासा परत दुसऱ्या साईडला करून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायची. आता सर्वात पहिले बघा इथे आपल्याला 2.25 इंचाची मार्किंग करायची आहे गळ्याची. आता आपण पुढचा भाग तयार करून घेऊ. आता गळ्याची इथे आपल्याला उंची घ्यायची पुढच्या. आता तयार गळा इथे बघा मी माप घेतलं तर 5.5 इंच, पण तो थोडासा कमी होतो त्यांना, त्याच्यामुळे आपल्याला थोडासा अर्धा इंच वाढवून घ्यायचं, म्हणजे 6 इंचाचा गळा तयार झाला पाहिजे. म्हणजे मी 6.5 इंचाला मार्किंग केली. खालच्या साईडला 2.5 इंच घ्यायचं आहे, वरती 2.25 इंच घेतलं, बॉक्स करून घ्यायचा आहे आणि इथून गळ्याचा गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आता इथून काय करायचं आपल्याला, हे बघा इथून फक्त आपल्याला अर्धा इंच आतमध्ये मुंड्याचा आकार घ्यायचा आहे पुढच्या. बघू शकता इथे अर्धा इंच आतून घेतलेला आहे आपण. हे आता नंतर कटिंग करू. आता आपल्याला बघा इथे क्रॉस पट्टीची मार्किंग करायची. इथं बघा ब्लाऊजवरून घेतलेली आहे मी, एक साईडला 3 इंच आहे आणि दुसऱ्या साईडला 2.5 इंच आहे. आता मी दोन्ही साईडला पहिल्यांदा 2.5 इंचाची मार्किंग करून घेते आणि तिथे आपल्याला सरळ पहिले लाईन ओढून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला इथे वरती बघा अर्धा इंच आहे, तिथून आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे क्रॉसपट्टीचा. आता इथे बघा नेहमी काही वेळेस काय होतं, ब्लाऊज आहे ना घातल्यानंतर आहे ना असं छातीच्या वरती आपली क्रॉसपट्टी चढते किंवा चेस्टवरती ही क्रॉसपट्टी चढते, तर ती चढू नये म्हणून इथून थोडंसं पाव इंच ह्या पट्टीला खालून आकार द्यायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीने थोडासा असा खालून पाव इंच गोलवा आकार द्यायचा, म्हणजे आपली छातीवर ही क्रॉसपट्टी अजिबात चढत नाही किंवा वरती जात नाही. कटोरीचं माप घ्यायचं आहे आपल्याला. तयार कटोरी मी मोजून घेतलेली आहे. ब्लाऊजवरती 5 इंच, तर इथे पण आपल्याला 5 इंच घ्यायची आहे. आता त्याच्यानंतर इथे बघा 2 मार्किंग करायचे आहे. आता लाईन मारून घेतलेली. आता गळ्याच्या तिथे आपल्याला 1 इंचाला मार्किंग करायची आहे. आता आपल्याला इथे बघा अशी लाईन मारून घ्यायची.
आता पुढचा मुंडा आपण इथे घेतलेला आहे, आकार घेतलेला आहे, तिथून आपल्याला 2 ते सव्वा इंच 2.25 इंच घ्यायचं आहे किंवा इथून आपल्याला फक्त गोलवा आकार असा थोडासा कटोरीला द्यायचा आहे. हे बघा, बघू शकता इथे आपली कटोरी तयार झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीमध्ये कटोरी काढलेली आहे. आपण आता इथे सर्वात पहिले बघा पाठीमागचा आणि पुढचा गळा इथे आपण थोडासा कट देऊन घेऊ. आता इथे बघा आपल्याला हा पेपर असा ओपन करायचा आहे आणि मध्यभागी कटिंग करून घ्यायची. पाठीमागचा भाग आपण बाजूला ठेवू. आता पुढची पहिल्यांदा आपण कटिंग करून घेऊ. आता इथे क्रॉस पट्टीची मी कटिंग करून घेते. हे बघा थोडासा असा खालच्या बाजून असा गोलवा आकार द्यायचा, कटोरी खूप छान बसते किंवा ही क्रॉस पट्टी. आता जेव्हा आपण पेपरवरती कटिंग केली त्यावेळेस इथे बघा क्रॉस पट्टी वाढवली नाही. आता आपल्याला कपड्यावरती इथे बघा 0.75 इंचानी खालच्या साईडला क्रॉस पट्टी वाढवून घ्यायची आहे, हे लक्षात ठेवायचं. आता मी पुढे तुम्हाला दाखवेलच. आता इथे आपण कटोरी कटिंग करून घेऊ, जशी मार्किंग केलेली तशी. आता पहिले बघा इकडनं आपण वरतून असं गळ्याच्या आकाराने असं कटिंग करून घेऊ. कटोरी बघा आपली तयार झालेली इथे मूळ कटोरी. आता इथे बघा पुढच्या मुंड्याचा आकार आपण दिलेला आहे अर्धा इंचानी, आतून तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथे बघा हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे. आता तो आपल्याला बघा इथे मी तुम्हाला पहिले बोललेली का अर्धा इंचाने आपल्याला कटिंग करायचा असतो, पण आपल्याला मागचा केला तर पुढचा पण कटिंग करायला लागतो. त्याच्यामुळे बघा हा पुढचा पण मी ठेवून घेतलेला आहे आणि खालचा आणि वरचा आपल्याला सारखीच अर्धा इंचाची मार्किंग करायची आहे. आता पहिले आपण इथे बघा कटिंग करून घेऊ. काही वेळेस कपड्यावरती लक्षात राहत नाही म्हणून पेपरवरती कटिंग करून घ्यायचं. आता ही बघा ही अर्धा इंचाची ही मार्किंग आपल्याला एकदम सरळ नाही घ्यायची, अशी क्रॉस घ्यायची. हे बघा मी जशी लाईन ओढली तशीच आपल्याला इथे ही पेपरची कटिंग करायची आहे. चला आता इथे बघा झालेलं आहे कटिंग करून. आता आपल्याला इथे पण मार्किंग केलेली आहे तिथे कट मारून घेऊ. आता इथे बघा असा टक्स घेतल्यानंतर आता इथे बघा आपण अर्धा इंचानी कमरेच्या तिथे पेपर कटिंग केला तर तो हा टक्स शिवल्यानंतर एकदम बरोबर ती लाईन आपली येऊन जाते, तिथे कपडा हा खाली येऊन जातो.
आता इथे पण बघा कटिंग झालेली आहे. चला आता आपण पेपर दुसरा घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला मूळ कटोरी ठेवायची आणि जशी आहे तशी पहिल्यांदा पूर्ण मार्किंग करून घ्यायची. आपल्याला आता कटोरी वाढवून घ्यायची आहे. कटोरी वाढवायची पण खूप सोपी पद्धत आहे. आता आपल्याला इथे बघा वरती अर्धा इंच वाढवायची आणि इथे हुकलुकसाठी पण आपल्याला पाव ते अर्धा इंच वाढवायची आहे. इथे बघा आता तुम्हाला जास्त कपडा लागत असेल तर तुम्ही अर्धा इंच वाढवू शकता किंवा कमी लागत असेल तर पाव इंच वाढवायचं आहे. आता आपल्याला दोन्ही साईडला कटोरी 1.25 इंचानी वाढवून घ्यायची आहे. 32 इंच छातीच्या मापाला कटोरी 1.25 इंचानी वाढवायची दोन्ही साईडला. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण दोन्ही साईडला 1.25 इंचानी वाढवलेलं आहे ते आपल्याला टेपनी मोजून घ्यायचं. तर बघा किती भरलेलं आहे हे 7.5 इंच. आपल्याला त्याचं निम्म करायचं आहे. 7.5 वर टेप असा फोल्ड करायचा आणि त्याचं निम्म केल्यानंतर तिथे पण आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची. आता आपल्याला काय करायचं आहे, मार्किंग केली तिथून पण खाली 1.25 इंचाला मार्किंग करायची आणि ती पण लाईन मारून घ्यायची. आता आपल्याला बघा हे मोजून बघायचं आहे किती भरलेलं आहे, तितकंच आपल्याला इकडे पण घ्यायचं आहे. हे बघा 5 इंच भरलेलं आहे तर इकडे पण 5 इंच घ्यायचं आहे, पण ती लाईन आहे त्याच्यापेक्षा वरती आपल्याला पाव इंच मार्किंग करायची, लाईन मारून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडला आपल्याला इथे बघा अर्धा इंच वरती घ्यायचं आहे, ही लाईन मारून घ्यायची आहे. आता ह्या दोन्ही साईडच्या ज्या लाईन मारलेल्या आहेत त्या बरोबर आपल्या भरल्या पाहिजे, दोन्ही साईड सारखीच आली पाहिजे. त्याच्या आधी आपल्याला ही पण लाईन जोडून घ्यायची. आता आपल्याला बघा टेपनी मोजून बघायचं आहे. इथे बघा किती भरलेलं आहे, ते 4 इंच, अगदी थोडंसं एक लाईन भरलेलं आहे जास्त. इकडचं मोजून बघू आपण, हे भरलेलं आहे 4.5 इंच. आपल्याला काय करायचं असतं, आता ही आपण लाईन मारलेली आहे ती आपल्याला आता पुढे सरकवायची थोडीशी. ही बघा मी सरकवून घेतलेली दुसऱ्या साईडला, ही बघा इथं सरकवली.
आपण आता परत मोजून बघू. बघू शकता इथे बघा आता भरलेलं हे 4.25 इंच. आता हे पण 4.25 इंचच भरायला पाहिजे, म्हणजे आपला टक्स अजिबात वाकडा तिकडा तिरका जात नाही. आता आपल्याला इथे बघा आपण अर्धा इंच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे पण आपल्याला अर्धा इंचाला मार्किंग करायची आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला 0.75 इंचाला मार्किंग करायची आहे आणि इथे आपल्याला 1 इंचाला मार्किंग करायची आणि खाली आपण 1.25 इंच घेतलेलं आहे. आत्ता आपल्याला इथे कटोरीचा आकार ह्या पद्धतीने देऊन घ्यायचा. तुम्हाला डायरेक्ट देता येत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने द्या. बघा वरती दोन ठिकाणी आपण अर्धा अर्धा इंच घेतलं, नंतर 0.75 इंच घेतलं, नंतर 1 इंच घेतलं आणि आपण 1.25 इंचाचा खाली इथे आडवी लाईन मारलेली आहे, म्हणजे वाढवलेली आहे. ह्या पद्धतीने आपली मार्किंग झालेली कटोरीची आता कट करून घेऊ आपण. इथे बघा खूप छान आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवलेली आहे. आता स्लीवची कटिंग मी करणार नाही, कारण का व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, त्याच्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्लीवची कटिंग करून दाखवेल. आता इथे बघा झालेली आहे कटिंग आपली. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा आपण ही लाईन मारलेली आहे ना, ही बघा तिथून आपल्याला मध्ये करायचं आहे आणि हे टोकं दोन्ही पण एकमेकावरती ठेवायचे. बघायचं आहे काही आपल्याला पेपर खालीवर दिसतो का, कारण का आपला पेपर एकदम सरळच यायला पाहिजे दोन्ही भाग. अगदी थोडंसं एक लाईन माझी इथं बघा जास्त झालेली, ती लगेच मी कटिंग करून घेते, कारण का असंच ठेवलं तर मग लगेच कपडा पण आपला वाढून जातो, कपडा पण वाया जातो. आता इथे बघा झालेलं आहे एकदम बरोबर. आता इथे बघा तुम्हाला लावून दाखवते. आपल्याला ह्या पद्धतीने कटोरी अशी जोडायची आणि साईड पार्टपेक्षा कटोरी अर्धा इंच जास्त पाहिजे, एकदम परफेक्ट अशी कटोरी बसते. आता इथे बघा काय करायचं, कटोरी नेहमी जोडताना म्हणजे आपण जेव्हा कटिंग करतो कपड्यावरती, कपडा नेहमी जोडताना ही कटोरी जोडताना थोडीशी 0.25 इंच वरती कटोरी आली पाहिजे साईड पार्टच्या पेक्षा. तिथून अशी आपल्याला गोल गोल कटोरी फिरवायची आणि ह्या पद्धतीने अशी जोडायची असते. अजिबात कपडा कमी जास्त होत नाही, फक्त 0.25 इंच जास्त झाला तर चालतो. चला संपूर्ण मी तुम्हाला इथे कटिंग करून दाखवलेली आहे खूप सोप्या पद्धतीमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.